निवेदन देण्यात आलं होतं. निवेदन असं होतं की राज्याचा कृषी मंत्री हा चुकीचा तुम्ही दिलाय आणि तो कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मी खेळतोय, अशा पद्धतीचं निवेदन देऊन प्रतिकात्मक आंदोलनाचा भाग म्हणून त्या ठिकाणी आम्ही तटकरेंना पत्ते भेट दिले होते. पत्ते भेट दिल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतर लातूरच्या शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला दुसरी इमारत आहे विश्रामगृहाची, त्या इमारतीमध्ये आम्हाला अर्ध्या तासानंतर आमच्यावरती प्राणघातक हल्ला राष्ट्रवादीच्या गुंडांनी केला. पवारांनी आमच्या काही सहकाऱ्यांना संपर्क केला आणि सांगितलं की मीच पुण्यामध्ये येतोय, आपण पुण्यात भेटू. अजित दादा पवार यांची आमची पुण्यात भेट झाली आणि त्या भेटीच्या दरम्यान असं सांगण्यात आलं की आम्हाला
त्या संदर्भात काही पाहणी किंवा प्रशासनाशी काही तुम्ही संवाद साधणार आहे?
नाही, प्रशासन आणि शासन एवढं निर्डावलेलं आहे. ज्या हल्लेखोरांना तुम्ही ज्यांनी पाठीशी घातलं तेच तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मग त्यांच्याकडून वेगळी काय अपेक्षा करणार आहेत आपण? आणि प्रशासनाचे हात बांधले. आज एवढा मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचा थैमान घातलंय, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, तुम्ही पंचनामे करायला तयार नाही. तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवनाचा पंचनामा करून टाकलाय. कुणी काय भेटायला आलं, कुणी निवेदन द्यायला आलं तर त्याला तुम्ही गुंड पोचलेत मारायला. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांनी तो हल्ला बघितलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हातात आता रुमणं आहे आणि फावडं राहणार आहे तुम्हाला प्रश्न विचारताना. आणि राज्यातल्या शेतकऱ्यांची पोरं आणि शेतकरी खवळून उठलेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकीसाठी या लोकांना रस्त्याने फिरू द्यायचं नाही, ही भूमिका राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांनी आणि छावा संघटनेने घेतली.
काय स्वरूप राहणार आहे कर्जमाफीसाठी यापुढे जो लढा उभारणार आहे तुम्ही, काय स्वरूप राहणार आहे त्या लढ्याचं?
नेत्यांना गावबंदी राहील. जो आमच्या प्रश्नावर बोलेल, जो आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेईल, जो शेतीमालाच्या संदर्भात निर्णय घेईल, त्याचं स्वागत शेतकरी म्हणून, शेतकऱ्यांची पोरं म्हणून आम्ही स्वतः करू. आणि जो निर्णय घेणार नाही त्याला गावामध्ये प्रवेश नाही.
27 तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघत आहेत. छावा संघटनेची या सगळ्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे आणि कशा पद्धतीने या आंदोलनामध्ये छावा संघटना असणार?
स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या नंतर मराठा आरक्षणाचा विषय मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय प्रामाणिकपणानं लावून धरला हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि देशाला माहिती आहे. मनोजदादाच्या लढ्यामध्ये अखिल भारतीय छावा संघटना पहिल्या दिवसापासून ते उद्या आरक्षण मिळेपर्यंत ताकदीनं सोबत राहणार आहे. उद्याच्या 27 तारखेच्या आंदोलनामध्ये मुंबईमध्ये छावा संघटना अग्रस्थानी तुम्हाला दिसेल.
ज्या सूरज चव्हाणनी तुमच्यावरती हल्ला केलेला होता त्या सूरज चव्हाणना परत प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती केली गेली. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यावर लाठी मार करणारे किंवा आंदोलकांना मारणाऱ्यांना असं गिफ्ट दिलं जातं.
नाही, ते अजित पवारांनी नवीन प्रताप सुरू केले पक्षामध्ये. शेतकऱ्यांच्या पोरांना मारायचं आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रमोशन करायचं, ही चुकीची पद्धत आहे. अजित पवारांना हे परवडणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी खवळून उठलेला आहे. तुम्ही कशासाठी गुंड पोसायचे ठरवलेत? तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या संस्काराची भाषा बोलता, सुसंस्कृत राजकारणाची भाषा बोलता. एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकली तर दिवस दिवस त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन बसता. तुम्हाला अधिकार नाही यशवंतराव चव्हाणांचं नाव घ्यायचं. तुमच्याच पक्षात जर तुम्हाला डावलून किंवा तुमच्या सहमतीने जर असे पत्र दिले जात असतील, अशा निवडी चुकीच्या लोकांच्या करत असाल तर महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागणार आहे.
सूरज चव्हाण जर राज्यभर पुन्हा प्रचाराच्या दृष्टिकोनातून फिरायला लागले तर तुमची आक्रमक काय भूमिका असणार आहे का आणि उत्तर मिळेल का प्रत्येक?
एक लक्षात घ्या, आम्ही सांगितलंय, सूरज चव्हाण हा आमच्यासाठी विषय नाही. तो त्यांना शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केला, सत्तेचा माज दाखवला. आता आमच्या डोक्यात एवढंच आहे, आम्हाला फक्त यांचा सत्तेचा माज जिरवायचा. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, महानगरपालिका, नगर परिषदा, याच्यामध्ये आम्ही त्यांना राजकीय उत्तर देऊ.
गेल्या अनेक वर्षापासून जवळपास 2020 22-23चा जो पीक विमा आहे, बीडसह धारूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, इथला सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. पीक विम्यासंदर्भातला खूप मोठा घोटाळा देखील झाला, मात्र त्यावरती काही नाही, क्लीन चिट दिल्या गेल्या सगळ्या ठिकाणी. आता नेमकी तुमची भूमिका काय आहे? का आता पीक विमा परत 1 रुपयातून आता आणखी पैशावरती आणला गेला?
तुम्हाला एक सांगतो, पीक विम्याचा एवढा प्रचंड महाघोटाळा म्हणतो मी आपल्या महाराष्ट्रात. 1 रुपयात पीक विमा योजना आणली. सरकार म्हणते कंपन्याचं आमचं काही देणे घेणं नाही. मग राज्यामध्ये तुम्ही अशा कंपन्या मोकाट सोडल्यात का शेतकऱ्याकडून पैसे गोळा करायला? आणि ज्या लोकांच्या कार्यकाळात जो पीक विमा घोटाळा झाला त्या लोकांना तुम्ही क्लीन चिट देताय. सरकार म्हणून तुम्ही, शासन म्हणून त्याच्यावर काही कारवाई करत नाही. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगायचं की आम्ही पारदर्शक सरकार चालवतोय आणि दुसऱ्या बाजूला असे चुकीचे लोक पोसायचे, गुंड पोसायचे, शेतकऱ्यांचे पोरांनी काय प्रश्न विचारला तर त्यांना मारायचं आणि अशा चुकीच्या लोकांना, घोटाळे करणाऱ्या लोकांना पाठीशी घालून सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे समीकरण आजच्या चालू असलेल्या सरकारने या राज्यात सुरू केलेलं आहे.